नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर सेव्हन Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आपण आजूबाजूला बघितलं तर आपल्या लक्षात येतं की लग्नाचं वय हे वाढत चाललेलं आहे. लग्न उशिरा ठरण्याची कारणे काय आहेत या संदर्भातील ही सिरीज आहे. जर याचे आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर त्याच्या लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्या तुम्ही जरूर बघा आणि आपल्या प्रतिक्रिया जरूर नोंदवा. आता आपण लग्न उशिरा ठरण्याच्या कारणांमधील पुढील कारण बघणार आहोत. हे कारण जरी तुम्हाला महत्त्वाचे वाटत नसेल तरी गांभीर्याने विचार केलात तर त्याचे महत्त्व तुम्हाला पटेल. आजचे कारण आहे भावंडे. काय भावंडांमुळे लग्न उशिरा ठरतं? भावंडांचा आपल्या आयुष्यावर काही प्रभाव असतो का, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. मित्रांनो, कळत किंवा नकळत भावंडांमुळे आपलं लग्न उशिरा ठरत आहे. ते कसं हे आपण समजून घेऊ. आजकाल आपण बघितलं तर घटस्फोटांचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. जर मोठ्या भावाचं किंवा मोठ्या बहिणीचा घटस्फोट झालेला असेल तर त्याचा परिणाम हा पूर्ण कुटुंबावर होत असतो. ही जी घटस्फोटाची प्रक्रिया आहे ती प्रदीर्घ असते आणि गुंतागुंतीची असते. घटस्फोटाची प्रक्रिया ही एक त्रासदायक प्रक्रिया आहे. त्याचा कुटुंबाला खूप त्रास होत असतो. आई वडिलांप्रमाणेच आपल्यावरही आपल्या भावाच्या किंवा बहिणीच्या घटस्फोटाचा कळत नकळत परिणाम होत असतो. घटस्फोटाची कारणं ही वेगवेगळी असू शकतात. आपल्या दृष्टिकोनातून आपल्या भावाचा किंवा बहिणीचा jodidar या घटस्फोटासाठी कारणीभूत आहे अशी आपली समजूत असते. मोठ्या भावाचा किंवा बहिणीच्या घटस्फोटाचा परिणाम आई वडिलांबरोबरच मुलांवरही होत असतो. ही जी घटस्फोटाची प्रक्रिया आहे त्याच्यात दोष कुणाचा हा प्रश्न विचारला तर तो दोष नेहमी आपल्या भावाच्या किंवा बहिणीच्या जोडीदाराचाच असतो. आपण तटस्थपणे ह्या घटस्फोटांकडे बघत नाही. थोडक्यात काय, लग्न झाल्यानंतर घटस्फोट हे होतातच. लग्न झाल्यानंतर पती पत्नीचं पटत नसतं. लग्न झाल्यानंतर jodidar कधी समजूनच घेत नाही. म्हणजे काय की लग्न केल्यानंतर डोक्याला फक्त तापच होतो यावर अनेक vadhuvar विश्वास ठेवायला लागतात. आपला भाऊ किंवा आपले बहीण त्यांच्या संसारातल्या कटू गोष्टी आपल्याला सांगत असतात, त्याचा इनडिरेक्टली आपल्या मनावर परिणाम होत असतो. त्यामुळे संसार ही एक वाईट गोष्ट आहे, डोक्याला ताप असणारी ही गोष्ट आहे अशीच अनेक वधूवरांची समजूत होते. मित्रांनो, आपल्या भावाच्या किंवा बहिणीच्या घटस्फोटाकडे जर आपण तटस्थपणे बघितलं तर तर आपल्या लक्षात येईल की आपल्या भावाचा किंवा बहिणीचा घटस्फोट होण्यासाठी कुठंतरी आपला भाऊ किंवा बहीण हेही जबाबदार आहेत. म्हणजे थोडक्यात काय, घटस्फोट हा पती आणि पत्नी यांच्या वैयक्तिक स्वभावांमुळे होत असतो. घटस्फोट आहे तो त्यांच्या एका वेगळ्या परिस्थितीमुळे होत असतो. घटस्फोटाचीही अनेक कारणं आहेत आणि जर आपल्या भावाचा किंवा बहिणीचा घटस्फोट झाला म्हणजे आपला घटस्फोट होईलच असे मानणे योग्य नाही. प्रत्येकाचा संसार हा वेगळा असतो, त्याची परिस्थिती वेगळी असते, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. तुमच्या भावाला किंवा बहिणीला एखाद्या गोष्टीशी जुळवून घेणं जमलं नसेल, पण याचा अर्थ असा मुळीच होत नाही की ते तुम्हाला जमणार नाही. तुमच्या नातेवाईकांमध्येही अनेकांचे घटस्फोट झालेले असतील किंवा त्यांच्या संसारात अनेक वाद होत असतील तर याचा अर्थ असा मुळीच होत नाही की तुमचाही संसार सुखाचा नसेल. कारण आपला संसार हा कसा करायचा हे आपल्या हातात असतं. आपला संसार सुखी कसा ठेवायचा यामागे आपण प्रयत्न करायचे असतात. संसार हा आपोआपच सुखाचा होत नसतो, तो सुखाचा करावा लागतो. त्याच्यासाठी विशिष्ट प्रयत्न करावे लागतात, त्यासाठी आपल्याला शिस्तबद्ध व्हावं लागतं. जर आपल्या काही चुका होत असतील तर त्या समजून घेऊन जोडीदाराप्रमाणे थोडंसं आपल्याला वागावंही लागतं. जर जोडीदाराचं काही चुकत असेल तर त्याला त्याच्या चुका समजून सांगाव्या लागतात आणि त्याच्याशी प्रेमानंही वागावं लागतं. संसार हा मुळात टिकवावा लागतो, तो स्वतः प्रयत्न करून त्याच्यात आनंद निर्माण करायचा असतो. त्यामुळे इतर आपल्या भावंडांचा जर घटस्फोट झालेला असेल किंवा तुमच्या नातेवाईकांमध्ये कोणाची भांडणं होत असतील याचा अर्थ संसार करणं ही चुकीची गोष्ट आहे. संसार म्हणजे डोक्याला ताप, संसार म्हणजे सतत कटकट असे नव्हे. त्यामुळे तुम्ही तुमच्या मनावर इतरांच्या संसारांचा प्रभाव पडून देऊ नका. हा प्रभाव पडतो त्यामुळे लोकांना लग्नच करावंसं वाटत नाही. लग्न केलं की माझंही असंच होईल की काय असा प्रश्न वधूवरांना पडत असतो. त्यामुळे भावंडही कुठेतरी लग्न उशिरा ठरण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. जर मोठ्या भावाच्या किंवा बहिणीच्या घटस्फोटाचा परिणाम लहान भावंडांवर होत असेल तर पालकांनी आपल्या लहान भावंडांना संसारातल्या चांगल्या गोष्टी समजावून सांगणं हे महत्त्वाचं आहे. आपल्या मोठ्या भावाचा किंवा बहिणीचा घटस्फोट झाला म्हणजे संसार खराबच होईल असे नाही, हे पालकांनी मुलांना सांगणं आवश्यक आहे. जर तुम्ही काही कारणाने सांगू शकत नसाल तर हा व्हिडिओ तुमच्या मुलांपर्यंत जरूर पोहोचवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल सेवन Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओज घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.